नमस्कार, आज नेहमीप्रमाणेच किचनची साफसफाई करत आहे. भांडी धुणे, किचन ओट्याची साफसफाई अशी कामे. तर आपलं दिवसभराची कामे करत असताना किचन किती अस्ताव्यस्त होत असतं ना, आणि जेव्हा आपण साफसफाई वगैरे करतो तेव्हा मनाला खरंच एक समाधान मिळतं. म्हणून आपलं किचन नेहमीच स्वच्छ आणि टापटीपीत असावं. काही खास नाही, घरचं रोजचंच हे काम आहे, पण मी घरातील साफसफाई करतानाचा हा व्हिडिओ काम करत करत तुमच्यासोबत शेअर करत आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भांडी धुवून झाल्यानंतर मी शेगडी स्वच्छ साबणाने घासून काढली. स्वयंपाक झाल्यावरती जे आपले त्याच्यावर जी घाण पडलेली असते ती अशीच व्यवस्थित पुसून काढा काढली तरच छान वाटतं. असं नुसतं वाळलेल्या स्वच्छ कापडाने पुसलं तर नाही मला आवडत ते, म्हणून मी अशीच साबणाने स्वच्छ धुत असते शेगडी. त्याचबरोबर आपल्या किचनच्या भिंतींवरनी वगैरे जे स्वयंपाकाचे तेलाचे डाग पडलेले असतात तेही मी स्वच्छ पुसून काढले. नंतर शेगडीवरील जाळ्या त्याही धुवून घेतलेल्या. आता बघा कसं स्वच्छ दिसत आहे किचन ओटा. त्यानंतर आमच्या घराशेजारीच इथे झाडावर बघा चिमणीने घरटं बनवलंय. आम्ही रोज पाहत असतो. ती चिमणी मोठी पण नाही, एकदम अशी छोटी चिमणी. इतकं कुतूहल वाटतं ना, ती किती वेळा जाते आणि येते. तिने दिवसात म्हणजेच आपण नाही सांगू शकत एक घरटं बनवायसाठी त्यांना किती म्हणजे कष्ट करावे लागतात. तर आज आमच्या घरी होता मटणाचा बेत. तर त्यासाठी पहिल्यांदा मच मटण स्वच्छ धुवून मी हळद मीठ वगैरे लावून घेतलं मटणाला. त्या आणि आधीच मी कांदा कुकरमध्ये भाजण्यासाठी तेल टाकून म्हणजे भाजायसाठी ठेवलेला. मटणाला हळद मीठ लावेपर्यंत तो व्यवस्थित फ्राय झाला. नंतर कुकरमध्ये मटण टाकून मी ते शिजवून घेतलं व्यवस्थित. नंतर मटण शिजवून घेतलं आणि गॅसवर एक एका साईडला भात टाकला शिजायला आणि म्हणलं चपात्या करून घ्याव्यात. मुलं तोपर्यंत टी व्ही पाहत होती, त्यांचं चाललेलं होतं अभ्यास वगैरे करायचा. आमच्याकडे खूप लवकर जेवण असतं, आठच्या आधीच.
तर बघा इथे मी आता मटणा मटणला म्हणजे फोडणी देत आहे. पहिल्यांदा तेलामध्ये जिरे टाकून घेतले आणि खोबरे आणि लसूण एकत्र पेस्ट केलेली त्याची ती पहिल्यांदा भाजून घेतली. आपण पहिल्यांदा खोबरं किंवा लसूण अशा या याची पेस्ट भाजून घ्यायची आणि नंतरच टोमॅटो किंवा कांदा हे टाकावे, नाहीतर मग ती व्यवस्थित टोमॅटो आंबट असल्यामुळे भाजले जात नाही व्यवस्थित आणि मग आंबट वास वगैरे येतो. तर व्यवस्थित फोडणी दिली तरच कोणत्याही पदार्थाला चव लागते. तर हे पेस्ट सगळ्या व्यवस्थित भाज फ्राय करून घेतल्यानंतर मी त्यामध्ये चटणी टाकून घेतली. आणि हे बघा कुकरमध्ये किती छान एकदम मटण शिजलेलं होतं. तोपर्यंत मी गॅसवर एका साईडला मटणात टाकण्यासाठी पाणी गरम करून घेतलेलं. हे बघा कसे एकदम म्हणजे कडक फोडणी बसली. नंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली चिरून आणि एकदम छान मटण तयार झालं. थोडे मटण मी सुकं पण बनवलेलं. तर बघा मग आमचं असं डेली रुटीन होतं आजचं. Thank you.